नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीमित्र गजानन या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आधी स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की आता डिसेंबर पंधरा ते वीस दिवस आता होत आलेले आहेत, बरोबर? भरपूर लोकांचा असं काही प्रश्न आहेत की बा काही ठिकाणी लोकांनी कापूस लागवड केलेली आहे. ज्या ठिकाणी लोकांनी कापूस लागवड केलेली आहे किंवा काही लोकांचे रान अजूनही मोकळे आहेत, तर अशा ठिकाणचे लोकांचं म्हणणं असं आलेलं आहे की आम्ही हरभरा, गहू या परिस्थितीमध्ये लागवड करू शकतो का? तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा लागवड करायची असेल तर तुम्ही हरभरा लागवड करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला म्हणजे लवकर येणारे वाण याची निवड करावी लागणार आहे. त्यापैकी विजय, दिग्विजय अशा वाणाची तुम्ही निवड करू शकता. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही लागवड करसाल त्यावेळेस जमिनीत ओलावा असणे खूप गरजेचे आहे. पण तुम्हाला येणारं जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात घट येऊ शकते, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये जे थंडी आहे ते त्या पिकाला कमी प्रमाणात लागल्या लागत असल्यामुळे भविष्यात येणारं उत्पादन हे कमी येणार आहे. त्यामुळे योग्य वाणाची निवड करा. पाणी पाण्याचं म्हणजे ताण, पिकाला ताण येऊ नये म्हणून पाणी देणे पण खूप गरजेचं आहे. पण एक मात्र लक्षात घ्या, तुम्हाला येणार उत्पादन हे कमी असणार आहे. त्यामुळे तुमचा निर्णय आहे, तुम्ही लागवड करू शकता. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.